रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण साधू वेशात आहात.
रामकृष्ण हरी.
आपण साधूच आहात खरोखर?
हा.
आणि तरी वारीला येतात आपण.
हा वर्ष माझा 87 आहे, 87.
वय तुमचं 87 आहे?
87 आहे.
वाटत नाही तुमचं वय 87 असल्यावर.
हा, काय वाटत नाही, देवाची कृपा आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी. हा, लहानपणापासून.
आणि किती वर्षापासून वारी करता आपण?
बाई, मी काय म्हणतो की मला समजत नाही.
अरे बापरे.
हा, मला समजत नाही किती वर्षापासून वारी चालू आहे.
म्हणजे जेव्हापासून तुम्हाला कळायला लागलं तेव्हापासून आपण वारी करताय.
सगळे माझ्या घरामधचे माणसं किती आहे, 30-40 लोक आहे माझ्या घरामधचे. सूनबाया पाच सहा आहे, सूनबाईच्या बी वाऱ्या झाल्या माझ्या बरोबर.
हा हा हा
सुनबाईला सांगितलं चला. आता सुनबाई झाल्यानंतर मुलं आणली, मागल्या वर्षी दोन मुलं आणली मोठाली, त्याची वारी झाली. आता हा नातू आहे, हे वारी तो त्याच्याकरता असं आहे की पंढरीची वारी आहे माझ्या घरी. हा, आहे माझ्या घरी. 87 आहे, 87. बाबाची कृपा आहे, सगळं आनंद आहे.
पांडुरंगाची कृपा, माऊलीची कृपा.
कृपा, कृपा, पांडुरंगाची कृपा आहे, सगळं आनंदी आनंद कारभार आहे.
आणि जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत वारी चुकायची नाही.
बस, बस, बस. दिसत तो बसून दिले नाही इथं, इथं बसून जाईल. हा, तेवढं हे बाबा सोडणार नाही.
नाही.
काय सगळ्या गोष्टी आनंद केलेला आहे, कमी कमी नाही. हा.
नाव काय आपलं?
बनशीगिरी महाराज.
कुठून आलात?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
संभाजीनगर. आमचा कुंभमेळा आनंद आखाडा.
हा हा हा
हा, जुना आखाडा, आनंद आखाडा, सृष्टी हे सगळं पर्याय याच्यामध्ये सगळं याच्यामध्ये फिरतोय. आनंद आखाडा आहे आमचं. हो, सगळं आनंद ठेवलेला आहे, कमी नाही. हो, याला सांगता की पंढरीची वारी आहे माझ्या घरी. हा, कृपा आहे, सगळं कृपा. म्हातारीला कमीत कमी 10-20 वर्ष म्हातारीची वारी झाली. हा, आता ते जरा चालत नाही. म्हटलं तू आता घरी राह, तुला जमत नाही, तू घरी राह, तुझे पाय सुटतात, तू घरी राह. हो, असं.
जोपर्यंत तुमचं शरीर साथ देत आहे, मन साथ देत आहे, तोपर्यंत वारी करत राहायची.
हो, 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 वारी करत.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, विठ्ठल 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 विठ्ठल.
तर साधू संत पण वारीला येतात.
हा हा. वा वा, हे रे साधू संत येतात वारीला. बाबाची वारी आहे. देवाला सांगितलेलं आहे, माझ्याकडे नाही आला 60 वर्षामध्ये तो एक दगड मी फेकून तुझ्या ठिकाणी देणार आहे की माणूस नाही आला जन्माला, ते जन्माला हा माणूस नाही आलेला आहे. मग त्याच्याकरता ही वारी, बाबाची वारी करावं लागते. जन्म दिलेला आहे आपल्याला, जन्म दिला, समजतं आपल्याला, सगळं समजतं ना की देव कुठं आहे, त्याचं दर्शन कसं करायचं, कसं काय करायचं, हे असं सगळं कडी बंद आहे. हो, आया. हरे हरे विठ्ठल हरे विठ्ठल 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 पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर भगवान तुकाराम महाराज की आपले माता पिता की जय.
की जय. की जय. जय.